नमस्कार, मी समाधान वानसरे, lok news मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण बंडी शेगावमध्ये आहोत आणि या ठिकाणी बघितलं तर समाधान काळे या ठिकाणी फिरत आहे, प्रत्येकाची चर्चा चालू आहे. या ठिकाणी नेमकं त्यांची काय भूमिका आहे आणि कार्यकर्त्यांची काय भूमिका आहे हे आपण पाहिलेलं आहे. तशाच अनुषंगाने समाधान काळे या ठिकाणी प्रचारासाठी त्यांचं दौरे सध्या सुरू आहेत आहे आणि अशाच अनुषंगाने आपण त्यांच्याशी भेटतो की नेमकं त्यांचं काय मत आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, 10 वाजले आहेत, कार्यकर्ते थंडी तुमच्या सोबत आहे, तुम्ही फिरताय, तर काय कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
तुम्हाला प्रतिसाद इथं दिसतोच आहे, प्रतिसाद एकदम चांगला आहे. विशेषतः युवकांमध्ये जास्त उत्साह आहे. आज या इलेक्शनला सामोरं जात असताना युवक आणि ज्येष्ठ असा व्यवस्थित मेळ घालून आम्ही आता सध्या प्रचाराची धुरा आम्ही सांभाळतोय आणि युवकांमध्ये एकदम चांगल्या पद्धतीनं उत्साह आहे. ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन एकदम चांगल्या पद्धतीनं आता निवडणुकीचं काम चालू आहे.
काय आपलं विजन आता काय असणार आहे की काय युवासाठी, आणि तुम्ही म्हणजे तरुण तुमच्या सोबत आहेत आणि वयस्कर लोकही तुमच्या सोबत आहेत, हे तुम्ही हे सांगड घालून चालतंय, तर काय विजन आहे तुमचं नेमकं?
विजन म्हणजे आता आज जिल्हा परिषदच्या इलेक्शनला सामोरं जात असताना आपण आज ही स्थानिक स्वराज्य संस्थेचं आपलं काम चालू आहे. तर ज्या काही शासनाच्या स्कीम आहेत त्या स्कीमा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या निमित्तानं करणार आहोत. मुळात स्थानिक जिल्हा परिषदचं इलेक्शन हे सर्वसामान्य घटकांसाठी आहे. हे जिल्हा परिषदचा जो सदस्य होईल, जिल्हा परिषद ज्या स्कीम आहेत किंवा जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्था जी आहे ती एक सर्वसामान्य घटकांसाठी आहे. ग्रामीण भागातल्या शेवटच्या घटकांपर्यंत शासनाचा निधी असेल किंवा शासनाची एखादी योजना असेल ती पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून केलं जातं. त्याच्यामुळे माझ्या डोळ्यासमोर एक विजन आहे की जी वाखरी गट जो माझा आहे, ज्यामध्ये 12-13 गावं येतात, ती गावं पूर्ण करणं, स्वयंपूर्ण करणं सगळ्या योजनांनी आणि गावातल्या प्रत्येक घटकाला या शासनाच्या स्कीमा, कारण वर केंद्रामध्ये भाजप आहे, राज्यामध्ये भाजप आहे. आज आमच्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत ते भाजपचे जयकुमारजी गोरे साहेब आहेत, त्यांच्याकडे खातं ग्रामविकास खातं आहे. त्यामुळं जेवढ्या म्हणून ग्रामविकासासंदर्भातच्या स्कीमा आहेत त्या स्कीमा गावामध्ये आणणं हे एक फार मोठं विजन माझ्या डोळ्यासमोर आहे. आणि जिल्ह्यामध्ये वाखरी गट एक मॉडेल गट कसा होईल, वाखरी जिल्हा परिषद गट मॉडेल होईल की ज्या सगळ्या स्कीमा या लोकांमध्ये या ग्रामीण भागामध्ये राबवून अख्ख्या जिल्ह्यानं आपल्या गटाचा आदर्श घ्यावा असं एक नियोजन करण्याचं काम या निमित्तानं विजन माझ्या डोळ्यासमोर आहे.
या जिल्हा <clears throat> गटाचे म्हणजे आदर्श घेईल, परंतु या जिल्ह्यामध्ये गट हा हाय व्होल्टेज म्हणून गाजलेला आहे आणि विशेषतः गटाकडे लक्ष आहे. तर त्याच्याच अनुषंगाने आज परिचारक आणि काळे विरुद्ध होता, पण आज एकत्रित आले तो आणि इकडे बघितलं तर गणेश पाटील एकत्रित आले, तर त्याचा फायदा होईल का आपल्याला?
नाही, फायदा नक्कीच होईल, याचा फायदा नक्कीच होईल. महायुतीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण ह्या इलेक्शनला सामोरं जाणार होतो, पण मधल्या काळात तुम्ही बघितलं कशा पद्धतीनं राष्ट्रवादीची सूत्र इथल्या लोकप्रतिनिधीच्या ताब्यात आली, त्यानंतर AB form आम्हाला मिळाले नाहीत. मग आम्ही प्रशांतजी मालक साहेब असतील, जयकुमारजी गोरे साहेब असतील, बबनदादा शिंदे असतील, रणजित भैया शिंदे, कल्याणराव काळे साहेब यांनी एकत्रित येऊन मग आपण या ठिकाणी भाजपमध्ये जाऊन एक सन्मानपूर्वक आम्हाला त्या ठिकाणी जागा मिळाल्या, सन्मानपूर्वक वागणूक देऊन भविष्यात त्या भाजपामार्फत जास्तीत जास्त कामं निधी देण्याचा जे शब्द त्या निमित्तानं दिला, त्यामुळे आम्ही एकत्रित या निवडणुकीला सामोरं जातोय. त्यामुळे एकदम वातावरण एकदम चांगलं आहे.
दादा, आपण तिकडे गेलात तर आपली जी काय कार्यकर्ते होती काय नाराज वगैरे आहेत, कारण की आपण परिचारक विरुद्ध आपण लढणारी माणसं आहोत आणि तिकडे गेल्यामुळे आपली काय थोडीफार कार्यकर्ते नाराज वगैरे आहेत असं वाटतंय?
नाही, तसं नाही. आणि काय आहे, परिचारक विरोधी असा काही विषय नाही. या 11 गावामधला तुम्ही जर अभ्यास केला तर वाखरीमध्ये परिचारक गट आणि काळे गटाची एकत्रित ग्रामपंचायत आहे. आज भाळवणीमध्ये बंडी शेगावमध्ये सुद्धा तशाच पद्धतीने आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांचं मिलन मनोमिलन मागच्या 10 वर्षापासूनच त्या निमित्तानं झालेलं आहे. त्यामुळे असं काही अटीतटीचं काही नाही. आणि विशेषतः काय आहे, स्वर्गीय सुधाकर मालक परिचारक असतील किंवा स्वर्गीय वसंतदादा असतील, त्यांनी आम्हाला जो संस्काराचा वारसा घालून दिला आहे त्या हिशोबाने आम्ही आत्तापर्यंत जी इलेक्शन खेळले असतील किंवा एकमेकाला विरोध केला असेल, तो विरोध करताना कधी आम्ही पातळी सोडून, संस्कार सोडून किंवा खालच्या पातळीचा असेल किंवा वैयक्तिक टीका टिप्पणीनं कधीच कुणाचं मन दुखवलं नाही. आम्ही लोकांना बरोबर घेऊन आत्तापर्यंत काम करत आलेलो आहोत. त्यामुळं असं काय लोकांना मिलन व्हायला अडचण आहे असं काही वाटत नाही.
दादा, इथं यलमारची पण भूमिका, यलमारची देखील उमेदवारी सध्या चर्चेत होती, आता ती थांबले तर ते आपल्यासोबत आहेत?
हो, ते माझ्यासोबत आहेत. त्यांनीची मागणी त्या निमित्तानं होती, पण ती जागा माझ्यासाठी सुटल्या कारणानं मोठ्या मनानं त्यांनी या निमित्तानं माघार घेतली. प्रशांतजी मालक साहेबांचा आदेश मानून त्यांनी कुठलेही अटी न ठेवता माघार घेतली आणि आजच त्यांनी एक मोठ्या प्रमाणात चांगला एक कार्यक्रम घेऊन पूर्णपणे त्या या ताकदीनं या प्रचारात त्यांनी उतरलेत.
दादा, एक महत्वाचा प्रश्न, विरोधात सातत्यानं टीका करतायत तर त्यावर कसं पाहताय?
आता टीका करणं त्यांचं काम आहे, पण माझं एक त्यांना सांगणं आहे, काय राहतं या तालुक्याचा एक विचार बघितला 2-3 वर्षामध्ये की आमदारकीचं इलेक्शन लागलं की कारखान्याच बोलायचं, कारखान्याचं इलेक्शन लागलं की झेडपीच बोलायचं, झेडपीचं इलेक्शन लागलं की आमदारकीच बोलायचं, की कुठंतरी विसंगत वाटते. त्यांना सांगा स्थानिक स्वराज्य संस्थेचा विषय चालू आहे. ग्रामीण भागातल्या गरीबातल्या गरीब घटकाच्या संदर्भातल्या योजनांसंदर्भातल्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन चाललंय, ह्या विषयावर तुम्ही बोला. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, कोण स्थानिक प्रतिनिधी आहेत, तर तुम्ही काय लोकांसाठी करू शकता ह्याच्यावर तुम्ही बोला. काळे काय करतो, परिचारक साहेब काय करतेत, यांनी असं केलं, मी हाव करीन, मी त्याव करीन, हे काय भांडणाचं इलेक्शन नाही. त्यालाही आम्ही पूर्ण उरलोय, पण आम्हाला ते संस्कार नाहीत. आम्ही आमच्यावर फोकस आहे, पुढची सर्वसामान्य जनता आणि त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो, त्यामुळे या ठिकाणकडे आम्ही एकदम दुर्लक्ष करत आहोत.
अभिजित पाटील आणि भगीरथ भालके एकत्र झाले पुढे तर ते आणि उमेदवारांना आव्हान वाटते का तुम्हाला?
नाही नाही, कसं आहे, एकत्र होण्यामागचा हेतू काय हा आधी बघितलं पाहिजे. ठीक आहे, कल्याणराव काळे साहेब आणि परिचारक साहेब एकत्र झाले. एकत्र होताना मागच्या महिन्यापासून महायुतीच्या माध्यमातून एकत्र झाले, सन्मानपूर्वक जागा घेतल्या, एकमेकाला वेगळ्या चांगल्या चांगल्या पद्धतीनं नियोजन करून आज एक दिलानं दोन्ही पक्ष या दोन्ही पार्टी दोन्ही परिवार चांगल्या पद्धतीनं एक भाजपा या छत्राखाली काम करतायत. आज तुम्ही एकत्र झालाय, कधी एकत्र झाला, एकत्र होताना तुम्ही किती लोकांचा राजकीय बळी घेतला, किती तुम्ही म्हणताय की हे इलेक्शन कार्यकर्त्याचं आहे आणि कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे म्हणताय आणि तुम्ही कार्यकर्त्याला आज मधूनच माघार घ्यायला लावताय, मग ही नेमकं काय आहे? त्यामुळं जरी एकत्र झाले तर त्याला काय आव्हान मी मानत नाही. मुळात इलेक्शन ही सर्वसामान्य लोकातून मी खेळतोय, सर्वसामान्यांचा मला पाठिंबा आहे, त्यामुळे कोण किती टीका करते त्याला मी जास्त काय म्हणजे किंमत देत नाही.
तर अशा एकंदरीत तऱ्हेनं आपल्यासोबत समाधान दादा होते. तर या ठिकाणी बघितलं तर विरोधकांनी काय टीका टिप्पणी केली त्याच्यावर आम्ही लक्ष देत नाही आणि आम्ही विकासाचे विजन घेऊन जाणार आहोत. आमच्यावर काही संस्कार केलेले आहेत त्याच्यामुळे आम्ही विरोधात बोलत नाही, पण जर एखादा आमच्यावर बोलत असेल तर त्याचा बी बंदोबस्त करण्यासाठी आमच्याकडे तयारी आहे. परंतु आता नेमकी काय भूमिका होती, लोक काय म्हणतात याच्यावर आणि लोकांचा काय पाठिंबा भेटतो याच्यावर अवलंबून आहे. आणि हे वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये नेमकं काय राजकीय वातावरण किंवा राजकीय वातावरण कसं तापतं येणाऱ्या काळामध्ये कारण की आता दिवस थोडे राहिलेले आहेत, प्रचार जोरात चालू आहे आणि या प्रचाराच्या माध्यमातून लोकांपर्यंत कोण कोण पोहोचतोय आणि लोकांच्या पर्यंत विजन काय आहे, हे विजन आपलं काय आहे याच्यावर लोक आपल्या मागे येतील का हे पण बघण्याची गोष्ट आहे. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.